नमस्कार सर्व मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार काल जी निवडणूक प्रक्रिया पार पडली त्याच्यामध्ये आपण जो उत्साह दाखवला त्याच्यासाठी मी सर्व मतदार बंधूंचे मनापासून जे आभार व्यक्त करते त्याचबरोबर माझे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते यांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करते की त्यांनी अतिशय उत्तमरित्या ही निवडणूक प्रक्रिया संपूर्णपणे पार पाडली त्याचबरोबर निवडणूक केंद्रावरती प्रत्येक व्यक्तीला घेऊन जाण्यासाठी सुद्धा ते आग्रही अगदी चांगल्या पद्धतीनं काम येत्या ते तेवीस तारखेला आपला निकाल आहे आणि तो निकाल ऐकण्यासाठी साजरा करण्यासाठी सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे आपल्याला समृद्धी हॉटेल त्याचबरोबर दस्तुरी नाका इथला जो रस्ता आहे क्रांती स्तंभकडचा हा संपूर्ण ती जागा आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे आणि येत्या ते तेवीस तारखेला अतिशय चांगल्या प्रकारचा उत्साह साजरा करण्यासाठी तो जल्लोष आणि आनंद साजरा करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी उपस्थित राहायचा आहे विजय हा आपलाच आहे कोणी कितीही काही आकडेवारी सांगितली तरीसुद्धा जनमानसांच्या मनात काय आहे आणि त्यांचं कौल हे आपल्याच पाठीशी राहील बाबतीत माझ्या मनात कोणतीही शंका नाही विजय हा निश्चितपणानं आपला असताना महाड विधानसभा मतदारसंघामधून मशाल धगधगणार आप पच्चीस हजार पार धन्यवाद तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी